पुरी रास अभ्यास कर, या बापाचं लावलंय मोठा घर.
हा हा पप्पा, रास अभ्यास करेन. तुमचं नाव एवढं मोठं करीन, एवढं मोठं करीन, एवढं मोठं करीन की नाव लिवायला पण जागाच नाही पुरली पाहिजे.
बघ या वर्षी आपण रिक्षा चालवते बापू तुझा, पुढच्या वर्षी फॉर्च्युनर आली पाहिजे.
पप्पा पैसे द्या मला, बुक घ्यायची आहे.
हो देतो.
अरे कधीपासून वाट बघतोय, कुठे आहे ह्यो? हा मला कॉलच लावतो. अरे फोन पण नाही लागत आहे. अरे आला आला. एवढं टाइम लागतो तुला यायला?
अरे बसल्या.
पोर ही कुणाची दिसते साधी भोळी, सून माझ्या आईची बनल माझी वाली.
अरे प्रशांत भाई, बघ तुझी लवर रितेश सोबत.
अरे बाबा बाबा, ह्यो रितेश दोस्तीन गद्दारी करत. चला चला बघू, चला कुठं आलाय तो. हा चला चला बसा रिक्षा पटापट चल.
चला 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 चला, बसा बसा.
चालव चालू कर भाई, कारा घ्याव यांचा. थांब लगे. अरे भाई चालव पटापट, किती असते चालवत. अरे भाई पलव ते पलवलं कौशिक.
अरे चालव पटापट.
अरे कसं चालव, काय चालवत यार तू पण. हो तिकडे दे, मीच चालवता. हा
ज्याचा घोडा तोच उस्ताद.
कौशी चालवता बाय, काय माणसं आहेत तुम्ही यार.
रिक्षा चालवतो का बैलगाडी चालवतो समजत नाही.
मग हा ना बघ ना भाई काय चाललंय यांचं, येडे आहे तारा पळालं ते तिकडं. अरे भाई येत मेडिकल वर गेलं, नक्की काय विषय आहे?
काहीतरी शंभर टक्के झोल आहे.
चला बघू चला. अरे येत मेडिकल वर गेलं, चला बघू चला, मारू यांना.
थांब बाई, लगे कुठं मारत, चल त्यांचा पाठला करू पहिले.
हा चला पाटला करू, थांब ते जाते.
चला
चला बसा रिक्षा बसा.
चला चला.
गेलं ते निघलं, बसा पाटाट. हे बस रे भाई.
अरे थांब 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 थांब, येतो फार्म हाऊस वालं.
हो र, येतो फार्म हाऊस आलं. थांबा, चला उतरून बघूया. हे उतरा.
अरे या टायमिंगला कोणचा फोन आला? हॅलो, अरे आजची बुकिंग आहे, उद्या तुम्हाला फार्म हाऊस भेटेल. अरे थांबा थांबा, ते काहीतरी बोलतान.
शेठ रेडी आहे ना आपला रूम?
एकदम कडक मध्ये फ्रेश बिश करून ठेवलाय, रूम रेडी आहे तुमचा.
जायला तर यो तो फार्म हाऊस गेला माझ्या लवर ला घेऊन. दोस्तींग गद्दारी पोरानो, आणा आपलं हतियार. जो करल दोस्तींग गद्दारी त्याच्यासाठी आणल्या ना आपण तलवारी.
दादू से आता तलवारी आता काटे आहे.
द्या मग काट्याच्या काट्या घालू त्यांच्या उपट्या पोरू पाटा बिटा सब. चला.
ए करून बसलाय दुनियादारी, करू नका कोण.
अरे यार कौशी येत आणि आपण त्यांच्यासाठी थांबलो नाही, अजून येत नाही.
हो ना यार, त्यांना समजायला पाहिजे ना, आपण त्यांच्यासाठी आलो. ती बघ आली, बघ आली.
काय तुझी ती भेट ग होती, हातात हात घालून सजनी. हे रोमांच उठती अंगावरती, पाहता नजरेत नजर घालून.
करून बसलाय दुनियादारी, करू नका कोणी गद्दारी, करू नका कोणी गद्दारी, करू नका कोणी गद्दारी. इथं चालणार नाही तुमची हुशारी, तलवार अशी हाय दोधारी.
ए बोला बोला, त्या आयला खोलत पण नाही. ए भाई इकडे भाऊ, दरवाजा आहे ना भाई तोडून टाक.
दादू बोला तोडाचा तोडाचा.
हा आयला या इथं सगळा सरप्राईजचा वाटोलाच लावला.
अरे देवा, इकडं कसे आले?
बघ ना, वर्ष डांडका विणका पण घेऊन आल्यान.
अरे देवा, हे कसे आले इथं?
बघ ना, वर्ष डांडका विणका पण घेऊन आल्यान.
अरे प्रशांत पण एवढा घाबरलाय कशाला?
बघ ना, माराविराला आल्यान की कोणला?
अरे भाई तू काला टेन्शन घेत, चल पहिले बर्थडे सेलिब्रेशन करू आपला, नंतर सांगते सगळा.
चला भाई,
चला भाई बोलले. अरे थांबा थांबा थांबा, पण असा बर्थडे सेलिब्रेशन कराल तुम्ही, कपडे कपडे चेंज करा.
थांबा, झिरो मिनिटांना चालू हिरो होऊन.
अरे भाई खरोखर शून्य मिनिटात आला रे तू.
काम कसं असतं आपला, एकदम कडक.
त्या जाऊन दे.
अरे बसतो काय, उठ.
भाऊस ही घे सुरी.
हो भाई, केकच कापाचे, कोणता मर्डर ना करायचा.
ही केक कापायची सुरी आहे.
हा.
अरे थांब थांब थांब.
अरे काय आला भाऊ?
नाव घे, जोड्याने आल्या.
बर्थडे, बर्थडेला पण नाव घ्यावा आता.
काय घ्यायला पाहिजे? कुठला तुम्ही नियम आणले?
ना ना नाव घे, नाव घे बाला पोराला लाजू नको, लाजू नको पोऱ्या रुसू नको.
थांबा थांबा थांबा, घेतो मी नाव, तुम्ही काला टेन्शन घेता? नाव काय मी आताच घेल. बड्डेला दिला तुम्ही मला सरप्राईज, बड्डेला दिला तुम्ही मला सरप्राईज, आता तूच हो माझ्या पोरांची आईस.
फुलपाखरू माझी तू कसा विसरू ग सजनी तुला, फुलपाखरू माझी तू कसा
पोराओ मजाक मस्ती खूप झाली, आता केक कापूया.
भावाचा बड्डे हाय आपल्या, सेलिब्रेशन होणार एकदम ग्रेट. भावाचा बड्डे हाय आपल्या, सेलिब्रेशन होणार एकदम ग्रेट. भावाचा बड्डे हाय आपल्या, सेलिब्रेशन होणार एकदम ग्रेट. भावाचा बड्डे हाय आपल्या,
आता केक पण कापून झाली, आता सोय कुठं आहे?
चला बाहेर आहे सोय.
चला मग, चला
चला.
एकदम ग्रेट.
आता मस्त सोय भेटल.
ए थांब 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 थांब, पण दांटवांत घेऊन आलता कोणला मारायला?
अरे तोच सीन ऐकायचे आहे का तुला? अरे भाई, तू माझ्या लवरला घेऊन फिरो होता गाडीवर आणि तू नंतर माझ्या लवरला घेऊन फार्म हाऊसवर गेला. मला वाटलं तू दोस्ती गद्दारी केली भाई.
काही गद्दार नाही, तो विषय कसा आहे माहिती का? चल तुला फ्लॅश मध्ये दाखवतो.
हॅलो.
हा हॅलो, बोल ना.
रितेश ऐक ना, प्रशांतचा बर्थडे आहे, मला त्याला सरप्राईज द्यायचा आहे. कुठे फार्म हाऊस असेल तर बघ ना, मग आपण डेकोरेशन करू आणि त्याला सरप्राईज देऊ.
प्रशांतचा बड्डे आहे का? ये मग तू वडार लेकला, जाऊ आपण फार्म हाऊसला.
असं आहे का? सॉरी भाई, उगाच मी तुझ्यावर संशय घेतला. तुझ्यासारखा मित्र भेटायला नशीब लागतं.
काही दोस्तीत कधीच गद्दारी नाही, पहिले दोस्ती यारी मगशी दुनियादारी.
हो ना भाई, तुझ्यासारखा मित्र भेटायला नशीब लागतं.
जाऊ दे आता तो सगळा, चला आता प्रशांत भाईचा बड्डे, चला.
घरातून निघती जावा, सारे सलाम ठोकती तवा.